नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आपण बघणार आहोत झटपट अशी चकलीची रेसिपी, तीही बिना भाजणीची. खास म्हणजे ही चकली लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, म्हातारी माणसांपर्यंत सगळे आवडीने खातील आणि खुसखुशीत अशी ही चकलीची रेसिपी आहे. खास म्हणजे ही चकली अजिबात तेलकट होत नाही, ती ट्राय करून बघा. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सोपी रेसिपी आहे. इथे बघा, आपण तीन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. फुटाण्याची डाळ आपल्याला अगदी कुरकुरीत अशीच घ्यायची आहे. आता ही फुटाण्याची डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे आणि ही आता आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर इथे बघा, काही कण उरले आहे जाडसर, तर हे मी आता मिक्सरमधून परत फिरवून घेणार आहे आणि परत चाळून घेणार आहे. तर बघा, हे असे कण आपल्याला घ्यायचे नाहीयेत. आता आपल्याला तांदळाचं पीठही चाळून घ्यायचं आहे. कोणालाही जमू शकते आणि न फसणारी अशी ही रेसिपी आहे. हे बघा, इथे आपलं तांदळाचं पीठ चाळून झालेलं आहे. आता आपण ज्या वाटीने पीठ मोजलं होतं त्याच वाटीने अर्धा वाटी तेल आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे कडकडीत तेल आपल्याला आता पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आधी चमच्यानेच हलवून घ्या, नाहीतर हाताला चटके बसतील. हलवून झाल्यानंतर आपल्याला हाताचा वापर करून सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पिठाचा लाडू करून बघायचा आहे. लाडू झाला की समजायचं आपलं मोहन योग्य प्रमाणात आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण पीठ मोजलं होतं त्याच वाटीने आपल्याला आता साडेतीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे साडेतीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे गॅसवर. आता इथे आपण काही मसाले घेणार आहोत. बघा, इथे मी एक चमचा तीळ घेतलेली आहे, एक छोटा चमचा हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे सगळे मसाले त्या पाण्यात घालून घ्यायचे आहे. मसाले पाण्यात घातल्यानंतर एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला इथे आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला थोडं थोडं करून पिठामध्ये मिक्स करायचं आहे.
आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे भांडं जरा लहान पडल्यामुळे मी दुसऱ्या ताटात हे पीठ काढून घेते. इथे बघा आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, एकदम पाणी आपल्याला टाकायचं नाहीये. इथे बघा आपलं थोडंसं पाणी उरलं आहे, आपण तेही इथे टाकून घेऊया. अशा प्रकारे बघा आपल्याला सगळं पाणी लागलेलं आहे आणि, आणि पाण्याचं प्रमाणही बरोबर आहे. इथे तुम्हाला पाण्याचं प्रमाण जास्त किंवा कमी लागू शकतं. आधी चमच्याच्या सहाय्याने मिक्स करा, नाहीतर हाताला चटका बसू शकतो. त्यानंतर आपल्याला हाताच्या सहाय्याने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण भाकरीला जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला गोळा जर घट्टसर वाटला तर तुम्ही वरतून गरम पाणी लावून मळू शकता. इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे. चकलीच्या साच्याला आपल्याला आतमधून चांगले तेल लावून घ्यायचं आहे आणि प्रत्येक वेळेस आपण चकलीच्या साच्यामध्ये जे पीठ टाकणार आहोत तो आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे, त्याने चकलीचे तुकडे पडणार नाही. इथे मी एका ताटामध्ये चकल्या तयार करून घेणार आहेत. तुम्हाला हव्या त्या छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही चकल्या करून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने मी सगळ्या चकल्या तयार करून घेणार आहेत. एकीकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. चकली सोडण्याची एकदम सोपी पद्धत तुम्हाला मी इथे सांगते. आपल्याला उचटण्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि, आणि अशा पद्धतीने चकली आपल्याला उचटण्याच्या साहाय्याने उचलून एका चमच्याच्या साहाय्याने हळूवारपणे सोडायची आहे. याने आपल्या हाताला चटकेही बसणार नाही आणि चकलीही तुटणार नाही. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की तेलाचे बुडबुडे कमी झाले कीच आपल्याला तेलामध्ये चमचा घालायचा आहे. इथे तुम्हाला चकल्या तळण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागू शकतात. खास म्हणजे ही चकली अजिबात तेलकट होत नाही आणि झटपट अशीही होते. बघा आपल्या चकल्या तळून झालेल्या आहे. तुम्हाला मी इथे एक चकली तोडूनही दाखवते. बघा किती कुरकुरीत अशी आपली चकली झालेली आहे आणि खुसखुशीत अशी झालेली आहे. बघा इथे तुम्हाला मी एक चकलीचा तुकडा तोडून दाखवते, आतमधून आपली चकली किती पोकळ झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
झालेले आहे.
भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.